उद्धव यांनी केलेल्या आरोपावर भाजपाने कशा प्रकारे उत्तर दिलं ते आपण पाहतोय. उद्धव यांनी खोटी आणि दिशाभूल करणारी विधानं केली असं म्हणत उद्धव यांच्यावर भाजपा नेते आशिष शेलार यांनी आरोप केलेला आहे. मतदान प्रक्रिया सुरू असतानाच शिवबाटा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन खोटी आणि दिशाभूल करणारी विधानं केली. एवढेच नाही तर सत्ताधारी भाजपावर बिनबुडाचे आरोप करतानाच त्यांनी निवडणूक आयोगावरही आरोप केलेले आहेत. हे आचारसंहितेचं उल्लंघन असून यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आशिष शेलार यांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी शिवबाठाचे खासदार अरविंद सावंत आपल्या सोबत आहेत. अरविंदजी, जे आरोप आपण करण्यात आलेले होते आपल्याकडून, कारण उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत आरोप केलेले होते, त्यावर आता भाजपानं उत्तर दिलेलं आहे. हे आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचं म्हणतायत ते, काय आपलं यावर प्रतिक्रिया?
मला वाटतं आदरणीय उद्धवजींनी कुठलंही प्रलोभन दिलं नाही. त्यांनी आव्हान केलं की तुम्ही आयकॉन लावताना हो एक एक सचिन तेंडुलकर आव्हान करतो मतदान करा, आणि ती मतदान होऊच नाही अशी प्रक्रिया करणारा निवडणूक आयोग, ते आयोग आहे की गुलाम आहे ते ठरवावंच लागेल. ते गुलामच आहेत म्हणा, त्या गुलामांकडनं काय अपेक्षा करणार तुम्ही?
जी
आज त्यांनी जो लोकांचा छळवाद केला ना मतदारांचा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचा पण तिथे असणाऱ्या मतदान केंद्राचा, त्या छळवादाबद्दल उलट निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे. त्यामध्ये आमच्या एका कर्मचाऱ्याचा, आमच्या एका गट पोलिंग एजंटचा बळी गेलाय. इतका उच्छाद त्यांनी मांडला होता आज, आणि इतका घाणेरडा पन्नास वर्षात कधी पाहिलं नाही. प्यायला पाणी नाही, टॉयलेट नाही, पंखा नाही, वायू विजन नाही, अशा ठिकाणी मंद दिवे, अशा ठिकाणी तुम्ही मतदान केंद्र उभारता. ही तुमची काय म्हणत अक्कल काढू का?
जी हा थेट जो आरोप अरविंदजी मी
आणि उन्हातान्हात उन्हातान्हात मतदार उन्हातान्हात उभा आहे, मतदार उन्हातान्हात उभा आहे, मतदार त्याला शेड नाही, काय उत्तर द्यावं? कॉन्ट्रॅक्टर पळालाय.
जी
आणि मग त्यांनी काय आव्हान केलं की बाबा चिकाटी ठेवून मतदान करा. तुम्ही प्रलोभन दाखवता, जय बजरंगबली बोला, तेव्हा काय केलं हो? कर्नाटकच्या निवडणूक पंतप्रधानांनी केलं आणि त्यांचंच नाव घेऊन बोलतोय, जय बजरंगबली.
जी
काय झालं पुढं? केली का कारवाई? करता येतं का असं? वंदनीय शिवसेना प्रभूंनी नुसतं गर्वच आहे किंवा हिंदू म्हटलं तर कारवाई झाली होती, आणि अशी तशी कारवाई नाही झाली, त्यांना मतदाराचा हक्क काढून घेतला होता, मूलभूत हक्क.
जी जी
इतकी गंभीर कारवाई कारवाई त्यांनी केली होती. जय बजरंगबली देशाचे पंतप्रधान म्हणतात, देशाचे गृहमंत्री तिकडे मध्य प्रदेशात जाऊन आवाहन करतात की तुम्ही आम्हाला मतदान करा, तुम्हाला मोफत अयोध्येच्या रामाचं दर्शन घडवीन. अरे वा, तेव्हा तुमची आचारसंहिता दातखिळी बनली बसलेली असते का?
मात्र अरविंदजी इथं
इथं तुम्हाला आठवतं का? इथं काय, इथं त्यांनी कुठलं प्रलोभन दाखवलं सांगा ना. त्यांच्या सबंध पत्रकार परिषद कुठलं प्रलोभन दाखवलं? तुमच्या प्रक्रियेला सहकार्य करण्याचं काम केलं त्यांनी, उलट कौतुक केलं पाहिजे होतं.
जी जी अरविंदजी अरविंदजी आपले आरोप आणि आपला संताप दिसून येतोय प्रेक्षकांना, ते ठीक आहे, पण इथे ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांनी काही आरोप जे केलेले आहेत, जे आपणही आता त्याचा पुनरुच्चार केलेला आहे की मतदारांना गैरसोय होती आहे आणि ज्या केंद्रावर ज्या गोष्टी मूलभूत सुविधा असायला पाहिजे होत्या त्या नव्हत्या, पण ज्या अर्थी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलं त्यात ते म्हणतायत की या सगळ्या तक्रारींची निवडणूक आयोगाकडे आम्ही सर्वात आधी तक्रार केली होती, त्यामुळे आपण भाजपावर थेट जो आरोप करतायत तो कितपत खरा ठरतो?
अहो ते गुलाम आहेत त्यांचे, कळत नाही का इलेक्शन कमिशनर कोण नेमतो तो? काय कायद्यात बदल केला नाही माहिती का तुम्हाला?
जी
केंद्राने कायद्यात काय बदल केला? इलेक्शन कमिशनरला कोण निवडणार? तर तीन माणसं होती, तीन नेते, देशाचे पंतप्रधान, सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि तिसरं होतं विरोधी पक्षाचा नेता. यांनी काय कायद्यात बदल केला? सरन्यायाधीशांनाच काढून टाकलं, देशाचे पंतप्रधान आणि दुसरं कोण असेल तर पंतप्रधानांनी नियुक्त केलेले मंत्री. म्हणजे काय झालं, दोन्ही दोन विरुद्ध एक अशा मताने कायम चालू. ही हुकुमशाही नाही, ही तानाशाही नाही.
जी
मग तो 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 नेमलेला इलेक्शन कमिशनर काय कोणाचा गुलाम आहे?
ठीक,
अहो देशाचे पंतप्रधान भाजपचा प्रचार करत असतात, पंतप्रधान म्हणून ते कुठे वागतात ते दाखवा ना आधी. त्यांचं वक्तव्य पंतप्रधानाचं असतं का भाजपचं असतं?
नक्कीच
मग ते भाजपचे पण वागत असतील तर त्यांच्यावर टीका होणार.
जी अरविंदजी, आपण या संदर्भात आपली जी प्रतिक्रिया दिली धन्यवाद त्यासाठी.